सुप्रभात आणि नमस्कार. भावशेखर आपला आजचा विषय buyback of shares. Buyback of shares हा विषय खरं म्हणजे माझ्या बाजार गप्पांमध्ये किंवा माझ्या पेड इन्व्हेस्टमेंट ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये जास्त रुळणारा, पचणारा, सजणारा असा विषय आहे. पण आज भावशेखरमध्ये हा विषय घ्यायची कारणं दोन. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे भावशेखर जोपर्यंत आपलं सुरू आहे, म्हणजे सतरा जुलै ते तेरा नोव्हेंबर, तोपर्यंत होता होईतो बाजार गप्पा करायचा नाही असं ठरलंय. आणि त्यामुळे बाजार गप्पा जो आठवड्यामध्ये पूर्वी तीनदा यायचा, बुधवार, शुक्रवार आणि रविवार दररोज सकाळी सात वाजता, त्यातले काही ना काही विषय तसेही अर्थकारण आणि गुंतवणूक या बाजूनं या भावशेखरमध्ये घ्यायचं असं मनोमन ठरवल्यामुळे आजचा विषय बायबॅक ऑफ शेअर्स. आणि तो विषय आज भावशेखरमध्ये घ्यायचं दुसरं कारण म्हणजे आपल्याकडे व्हॉट्सअपवरती एक बातमी वारंवार फिरतीये, त्या प्रमाणामध्ये ती आपल्या प्रिंट मीडियामध्ये आलेली नाही, परंतु या तारखा त्या त्या कंपनीच्या किंवा स्टॉक एक्सचेंजेसच्या वेबसाईटवर जाऊन चेक केल्या तर त्याला या बातमीला व्हॉट्सअपवरच्या दुजोरा मिळतोय. म्हणजे सोशल मीडिया दरवेळेलाच काहीतरी गमतीची बातमी देते, मी खोटं म्हटलेलं नाही असं नाही. आणि म्हणूनच त्या दृष्टिकोनातनं बायबॅक ऑफ शेअर्स हा भावशेखरमध्ये घेईन. हा विषय जितका शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करणाऱ्यांसाठी महत्वाचा आहे तितकाच तो विषय कररचनेच्या दृष्टीने सुद्धा महत्वाचा आहे. कारण तेवीस जुलै दोन हजार चोवीस मध्ये किंवा रोजी आपल्या केंद्रीय अर्थमंत्री माननीय निर्मलाजी सीतारामन यांनी जो संसदेला अहवाल सादर केलाय त्या अर्थसंकल्पीय भाषणात आणि त्याच्याबरोबर आलेल्या फायनान्स बिलमध्ये आता हे स्पष्ट केलंय की बायबॅक ऑफ बायबॅक ऑफ शेअर्समध्ये जर आपल्या जवळचे शेअर आपण कंपनीला परत दिले तर आपल्याला कंपनीकडनं मिळणाऱ्या पैशावरती आता कर भरावा लागेल. काही प्रमाणात या अर्थसंकल्पाच्या आधी त्याबाबत संदिग्धता होती. काही प्रमाणात म्हणण्याचं कारण असं, फार मोठ्या प्रमाणावरती याचा उल्लेख इतक्या स्पष्टपणाने केलेला नव्हता, परंतु ज्याला कायद्याची जाण आहे आणि नेमकं आपलं उत्पन्न कसं गाणं आकडेमोड करायची याची ज्याला कल्पना आहे त्याला अंदाज होता की या ना त्या कलमाखाली बायबॅक ऑफ शेअर्स वरती मला कर द्यावा लागतो. हा एक विषय होता, म्हणून तर आज तो भावशेखरमध्ये घेतलाच. आणि दुसरं म्हणजे तुमच्या असं लक्षात येईल की त्या व्हॉट्सअपवर फिरणाऱ्या बातमीचा जर विचार केला तर ऑगस्ट सप्टेंबर, आता ऑगस्टचे जे काही दिवस उरले ते आणि सप्टेंबर असे जर तीस चाळीस दिवस लक्षात घेतले तर या तीस चाळीस दिवसामध्ये आपल्याकडच्या दहा कंपन्यांच्या संचालक मंडळाची मीटिंग ठरली आहे आणि त्या संचालक मंडळामध्ये बायबॅक ऑफ शेअर्स या कंपन्यांचा विचार करणार आहेत.
त्या दहा कंपन्यांच्या यादीकडे जर लक्ष टाकलं तर आपल्या देशातल्या अनेक अग्रगण्य कंपन्यांची नावं त्या यादीमध्ये येत आहेत आणि त्यामुळे या निमित्तानं एक वेगळा विषय होतो का याचा विचार करू. कारण मुळातच बायबॅक ऑफ शेअर्स ही संकल्पना कायद्याच्या दृष्टीने, भांडवल बाजारामधल्या पद्धतीच्या रिवाजाच्या दृष्टीने अगदी पहिल्यापासून जरी अस्तित्वामध्ये असली तरी सगळ्यात कमी वेळात जर कुठची एखादी पद्धत वापरली गेली असेल तर ती बायबॅक ऑफ शेअर्स आहे. कंपन्या ज्या वेगानं राईट्स इश्यू काढतील किंवा बोनस शेअर्स देतील त्या वेगानं स्प्लिट ऑफ फेस व्हॅल्यू करत नाहीत आणि ज्या वेगानं स्प्लिट ऑफ फेस व्हॅल्यू करतात त्या वेगानं बायबॅक ऑफ शेअर्स करत नाहीत. हा जर सर्वसामान्य आजपर्यंतचा इतिहास लक्षात घेतला तर चाळीस दिवसात दहा कंपन्या जेव्हा त्यांच्या बोर्ड ऑफ डायरेक्टर्स किंवा संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये बायबॅक ऑफ शेअर्सचा विचार करणारे तसं म्हटलं की जरा कुठेतरी अँटीना वर होतो आणि हा वर झालेला अँटीना म्हणजे आजचा भावशेखर मधली या विषयाची चर्चा असं म्हणलात तरी चालेल. नेमकं बायबॅक ऑफ शेअर्स काय असतं? बायबॅक ऑफ शेअर्स याचा अर्थ कंपनीनी स्वतःचे जे शेअर विक्रीच्या माध्यमातून आधी बाजारात आणले आहेत त्याची उलाढाल होत ती तुमच्या माझ्या नावावरती राहिली आहेत. या कंपन्यांवरती किंवा या शेअर्सवरती कंपनीनी वेळोवेळी बोनस शेअर्स देऊन आपल्या जवळच्या शेअर्समध्ये वाढ केली आहे किंवा आपल्याकडे असलेल्या शेअर्सची दर्शनी किंमत म्हणजे फेस व्हॅल्यू याचे विभाजन करत, ज्याला आपण स्प्लिट ऑफ फेस व्हॅल्यू म्हणतो, अशा स्प्लिट ऑफ फेस व्हॅल्यूमुळे तुमच्या माझ्याकडच्या शेअर्सची संख्या वाढली आहे याची आपल्याला कल्पना असते. यातून प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे कंपनी नव्याने तिच्या अथोराइज कॅपिटल मधले शेअर्स पेडअप कॅपिटलच्या माध्यमातून तुम्हाला आणि मला देत असते. याच्या उलटी प्रक्रिया म्हणजे कंपनीनी आपल्याला शेअर्स द्यायची याची आपल्याला सवय असते. मग तो प्रायमरी मार्केटमधला I P O किंवा एफ पी ओ असू दे किंवा नंतरच्या व्यवहारातला राईट किंवा बोनस किंवा स्प्लिट ऑफ फेस व्हॅल्यू असू दे, यात कंपनी आपल्याला शेअर्स देत असते. बायबॅक ऑफ शेअर्स मध्ये उलटी प्रक्रिया होते. कंपनी असं सांगते की जे तुमच्याकडचे शेअर्स आहेत ते आम्ही एका विशिष्ट भावानी विकत घ्यायला तयार आहोत. अशी कंपनी जेव्हा आपल्याकडचे शेअर्स कंपनी आपल्याला पैसे देते आणि आपण आपले शेअर्स कंपनीला परत देतोय, या प्रक्रियेला हे नाव सुचवतं तसं बायबॅक ऑफ शेअर्स असं म्हणतात. या बायबॅक ऑफ शेअर्सकडे नेमकं कसं बघायचं हे एकंदरीतच अर्थव्यवस्थेची स्थिती कशी आहे आणि त्या करणाऱ्या कंपन्यांची स्थिती कशी आहे याचा विचार करावा लागतो. अगदी मोकळेपणाने सांगायचं झालं तर कंपनीनं बोनस शेअर्स देणं हे जितकं कंपनीच्या आर्थिक व्यवस्थेबद्दलचं किंवा बाजाराच्या आर्थिक व्यवस्थेबद्दलचं जास्तीत जास्त सकारात्मक असं विधान आहे, तितकं निसंदिग्धपणानं बायबॅक ऑफ शेअर्स हे सकारात्मक विधान कंपनी करतेय असं म्हणता येणार नाही.
ते एका अशा अर्थाने सकारात्मक असतं की कंपनीकडे इतके चांगले स्वतःचे दररोजच्या उत्पन्नाचे मार्ग आहेत की येणाऱ्या काळातलं पुढचं सर्व विस्तारीकरणाच्या योजना, ज्याला मराठीमध्ये आपण एक्सपान्शन म्हणतो किंवा डायव्हर्सिफिकेशन म्हणतो, हे स्वतःच्या दैनंदिन उत्पन्नातनं, रेव्हेन्यू इन्कम मधनं कंपनी पैसे देऊ शकते. आणि त्यामुळे दीर्घकालीन स्वरूपाची, खरं सांगायचं म्हणजे सार्वकालिक स्वरूपाची भांडवली व्यवस्था किंवा पाया वाढवण्याची कंपनीला गरज वाटत नाही, हा एक त्याचा अर्थ असतो. मग कंपनी दैनंदिन उत्पन्नातनं करते असं म्हटल्यामुळे त्याची बाजू सकारात्मक होते. पण काही वेळेला अशी गोष्ट असू शकते की कंपनी एकापेक्षा जास्त प्रक्रियांमध्ये, उपक्रमांमध्ये, क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. काळाच्या ओघामध्ये त्यातली काही क्षेत्र त्यांची कोर झाली आहेत, म्हणजे जी प्रामुख्यानं त्याचं उत्पन्न करतायत त्यावर लक्ष केंद्रित करायचं असं कंपनी ठरवते. आणि या प्रक्रियेचा भाग म्हणून जे नॉन कोर आहेत, मग ते उत्पन्नाच्या दृष्टीने असतील, कंपनीच्या कलाकौशल्याच्या दृष्टीने असतील, कंपनीच्या एक्सपर्टीजच्या दृष्टीने असतील, कंपनीच्या त्या त्या प्रॉडक्टच्या मार्केट शेअरच्या दृष्टीने असतील, तर कंपनी म्हणली असं अवडंबर वाढवण्यापेक्षा जो माझा मूळ उद्योग आहे तो वाढवतो. म्हणजे एक गमतीचं पण वेगळं उदाहरण द्यायचं झालं तर पानिपतच्या युद्धात पेशव्यांचा आणि मराठ्यांचा पराभव का झाला याची जी अनेक कारणं सांगितली जातात, त्यातलं एक कारण असं होतं की पेशव्यांच्या सैन्याबरोबर, फौजेबरोबर इतरचा फाफट पसारा जास्त होता. तो खरा खोटा असं म्हणलं नाही, पण हे जे वर्णन आहे या फाफट पसाऱ्यामुळे पेशवे युद्ध हरले. मूळ कारण काय होतं? युद्ध. मग असं या इतर फाफट पसाऱ्यातल्या ऍक्टिव्हिटीमुळे मूळ ऍक्टिव्हिटीकडे दुर्लक्ष होऊ नये असा जर कंपनी विचार करत असेल तर साहजिक तीही बातमी सकारात्मक असू शकते. पण कंपनीला एकंदरीतच असं लक्षात येतंय की आपला अस्तित्व काल, आपल्या प्रॉडक्टचा अस्तित्व काल कमी कमी होत चाललाय, त्यामुळे उगाच डोक्यावरती जास्त भांडवलाचं सर्व्हिसिंग करण्याचं बर्डन किंवा ओझं का ठेवायचं, म्हणून जर कंपनी आपला भांडवली पाया कमी करत असेल तर ती बातमी नकारात्मक असते. एका अर्थानं कंपनीनं तो दिलेला धोक्याचा बावटा आहे, ही गोष्ट खरी. म्हणजे पावसाचं प्रमाण वाढत असेल आणि समुद्रातल्या भरतीच्या आणि लाटांचं प्रमाण वाढायला लागलं की ती प्रत्यक्ष घटना घडायच्या आधीच लाल बावटे बंदरामध्ये लावले जातात. तर अशा पद्धतीनं भांडवल बाजाराच्या दृष्टीने हा कंपनीने उभारलेला लाल बावटा असतो. असे जेव्हा एखाद्या संकल्पनेला वेगवेगळे अर्थ असतात, म्हणून मी म्हटलं की बायबॅक ऑफ शेअर्स ही पूर्णपणाने निसंदिग्ध अशी सकारात्मक बातमी नसते. पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, ज्या वेळेला अशा पद्धतीनं चाळीस दिवसात दहा कंपन्या करत असतात आणि त्याही करोना नंतरच्या काळात करत असतात, एकीकडे देशाची अर्थव्यवस्था वाढतीये, अपारंपरिक क्षेत्राकडे आपण जातोय, त्याच्याच बरोबर पारंपरिक क्षेत्रांमध्ये कन्सॉलिडेशन होत असताना त्यावेळेला जेव्हा चाळीस दिवसात दहा ही कोणत्याही काळातली सर्वोच्च किंवा सार्वकालिक सर्वोच्च अशी आकडेवारी असेल का, असा विचार खरोखर प्रामाणिकपणे करण्याची गरज आहे. आणि मग त्यामुळे जर बायबॅक ऑफ शेअर्स झालं तर तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य गुंतवणूकदारांनी नेमका काय पवित्रा घेतला पाहिजे, हा खरं सांगायचं म्हणजे आजच्या भावशेखरचा विषय. याची सविस्तर चर्चा नंतरच्या काळातल्या माझ्या आजची गुंतवणूक हा तीस ऑगस्टला मी एक दोन तासाचा paid online investment training session घेणार आहे, त्याच्यामध्ये या मुद्द्याची सविस्तर चर्चा जरूर करेन. पण भावशेखरच्या मर्यादित वेळेमध्ये हा विषय बसवायचा झाला तर एक विचार करावा लागेल की या नेमक्या दहा कंपन्या कुठच्या आहेत. मग आपल्याला असं लक्षात येतं की व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवर जो मेसेज फिरतोय त्यानुसार T C S Tata consultancy सर्व्हिसेसची meeting सतरा ऑगस्टला आहे, म्हणजे आपण हा व्हिडिओ ऐकतोय त्याच्या आधी ती मीटिंग होऊन गेली आहे. एच सी एल टेक्नॉलॉजी बावीस ऑगस्ट, टेक महिंद्रा चोवीस ऑगस्ट, विप्रो एकोणतीस ऑगस्ट, इन्फोसिस एक सप्टेंबर, लार्सन टुब्रो पाच सप्टेंबर, भारती एअरटेल बारा सप्टेंबर, डॉक्टर रेड्डीज एकोणीस सप्टेंबर, कंझ्युमर ग्री क्रॉम्प्टन ग्रीव्स कंझ्युमर इलेक्ट्रिकल्स सव्वीस सप्टेंबर आणि ग्रासिम तीन ऑक्टोबर. ते तीन ऑक्टोबर असलं तरी ते याच्या आधी ती मीटिंग होईल की काय अशी ही एक शंका आहे, अशाही दृष्टिकोनातनं तो विचार केला. म्हणजे या दहा कंपन्या पाहिल्या तर चाळीस दिवसातल्या या दहा कंपन्यांमध्ये पाच कंपन्या I T सेक्टरमधल्या आहेत. एक टी सी एस आहे, दुसरं एच सी एल टेक्नॉलॉजी आहे, तिसरं टेक महिंद्रा आहे आणि चौथी इन्फोसिस आणि विप्रो आहे. आता या पाच कंपन्या त्यांच्या त्यांच्या कामगिरीच्या दृष्टीने पाच वेगवेगळ्या टप्प्यांवर आहेत, हे वेगळेपणाने सांगायला हवं अशातला भाग नाही. मग त्या एकाच वेळेला म्हटलं तर I T sector म्हणून मला प्रचंड मोठे दिवस आहेत, परंतु आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या जमान्यामध्ये करोना नंतरच्या काळामध्ये प्रत्येक देशाने आपल्या धोरणाचं बदललेल्या स्वरूपामुळे या ना त्या स्वरूपामध्ये सकारात्मक आणि नकारात्मक असे दोन्ही घटक या I T सेक्टरमध्ये आहेत. आणि काही काही विशिष्ट कंपन्यांच्या बाबतीत तर ते नकारात्मकता जास्त आहे. मग मी मगाशी म्हटलं तसं त्याच्यामुळे उगाचच जास्ती वाढीव भांडवलाचा पाया किंवा बोजा किंवा ओझ आपल्या डोक्यावर ठेवण्यापेक्षा तो पाया कमीत कमी कमी केला तर गणित सुधारतं का असा विचार केला पाहिजे. म्हणजे एकीकडे टी सी एस सारखी कंपनी जी गेली पंचवीस सव्वीस तिमाही सालक तुम्हाला डिव्हिडंड देते तीही करते, पण इथे टी सी एसच्या बाबतीत लक्षात घेण्याजोगी गोष्ट आहे की हे सलग आठवं किंवा नववं वर्ष आहे की जेव्हा टी सी एस आपल्या शेअरचं बायबॅक करतेय.
पण टी सी एसच्या बायबॅकची इतिहास असा आहे की टी सी एस ज्या भावानं बायबॅक करतं त्याच्या बा त्याच्या बायबॅकची तारीख संपायच्या आत त्याच्यापेक्षा जास्त दराने त्याच्या शेअर्सची बाजारामध्ये उलाढाल होते. त्यामुळे अशा वेळेला टी सी एसचा शेअर आपल्याजवळ असला तरी बायबॅकमध्ये द्यायचा की नाही याचा विचार केला पाहिजे. पण असं विधान इतर चार कंपन्या, विशेषतः इन्फोसिस आणि विप्रोबद्दल करता येईलच असं नाही. मला वाटतं वेळेच्या आणि विषयाच्या मर्यादा तिथे थांबावं. लार्सन टुब्रो सारखी कंपनी ही एका वेगळ्याच उद्देशानं विचार करते का ह्याचा विचार केला पाहिजे. कारण एकंदरीतच मूलभूत अभियांत्रिकी, बेसिक इंजिनिअरिंग मधली एल अँड टी ही आपल्याकडची दादा कंपनी आहे. आणि कोणत्याही क्षेत्राचा आणि अर्थव्यवस्थेचा विकास करायचा तर मूलभूत अशा पद्धतीच्या अभियांत्रिकी कंपन्या चालतातच. अशा वेळेला द्यायचा का विचार केला पाहिजे. भारती एअरटेल हे एकंदरीतच टेलिकम्युनिकेशन मधलं मोठं प्रस्थ आहे. ज्या वेगाने आपण सिक्स जी कडे जातोय तेव्हा त्याचा होणारा परिणाम याचाही विचार करावा लागेल. व्होडाफोन इंडिया आणि भारती एअरटेल अशी तुलना करायची झाली तर तो एक वेगळा विचार ठरेल. डॉक्टर रेड्डीज हे फार्मास्युटिकल मधलं गणित आहे. क्रॉम्प्टन ग्रीव्ज हे कन्झ्युमर इलेक्ट्रिसिटी मधलं गणित आहे आणि ग्रासिम ही या सगळ्याचपेक्षा वेगळ्या क्षेत्रातली कंपनी आहे. त्यामुळे एकंदरीत या दहा बाय कंपन्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या, निदान पाच वेगवेगळ्या क्षेत्रातल्या दहा कंपन्या असा जर विचार केला तर लक्षात येणारी गोष्ट आहे की एकंदरीतच आपल्या वित्तीय नियोजनाचा, फिनान्शियल प्लॅनिंगचा भारतीय व्यावसायिक क्षेत्र वेगळ्या पद्धतीनं विचार करताय. त्याची क्षेत्रनिहाय, कंपनीनिहाय चर्चा या वीस बावीस मिनिटात करता येणं शक्य नव्हतं. आणि म्हणून मगाशी मी म्हटलं की माझ्या तीस ऑगस्टच्या आजची गुंतवणूकमध्ये याचा जरूर सविस्तर विचार करतो. ज्यांना या पेड ऑनलाईन इन्व्हेस्टमेंट ट्रेनिंग सेशनमध्ये येण्याची इच्छा आहे त्यांनी जरूर माझ्याशी संपर्क करा. माझा मोबाईल नंबर खाली टिकरमध्ये दिलेला आहेच. पण यातनं एक गोष्ट नक्की की येणाऱ्या काळामध्ये नवीन संधीचा फायदा जरूर घ्यायचा, पण ती ज्या चपळतेनं संधी साधावी लागते त्याच्याकरता ज्याला आपण इंग्लिशमध्ये निंबल फुटेड असं म्हणतो असं राहायचं, असं धोरण जिथे प्रत्यक्ष कंपनी स्वीकारते, मग याचा विचार तुमच्या माझ्यासारख्या कंपनीच्या शेअर होल्डरनी ठेवला पाहिजे का, विशेषतः आपल्या आपल्या गुंतवणुकीचा विचार करताना. जसं मगाशी काही दिवसांपूर्वी भावशेखरमध्ये वॉरन बफे विषयी बोलताना मी म्हटलं होतं की कॅश ऑन हँडचा तो हल्ली जास्त विचार करतोय, त्याचं हे एक वेगळं प्रारूप आहे का, असाही विचार जरूर केला पाहिजे. एक गोष्ट नक्की की प्रत्येक बायबॅक ऑफ शेअर्स कंपनीने दिलाय म्हणून आपल्या जवळचा शेअर द्यायचा की नाही याचा सगळ्यात पहिल्यांदा विचार केला पाहिजे. आणि म्हणून आजचा भावशेखरचा विषय बायबॅक ऑफ शेअर्स. मनपूर्वक धन्यवाद. भावशेखर.